भाजप सध्या पदवीधर मतदार नोंदणी करते आहे आणि आता निवडणुका आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक मागणी केलेली आहे की छत्रपती संभाजीनगर करा, पदवीधर असं करावं. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे, मागणी काय आहे आणि त्या संदर्भात तुम्ही कुणाकडे हे केलं?
आत्ता महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली असली तरी याचं ज्यावेळेस मतदार नोंदणीचं नोटिफिकेशन निघालं त्यामध्ये मराठवाड्याच्या या मतदारसंघाचं नाव अजूनही औरंगाबाद पदवीधर मतदारसंघ असंच छापून आलेलं आहे. खरं तर या शहराचं नाव बदलण्यात आलं, हे राज्य सरकारने केलं, केंद्राची संमती मिळाली आणि अधिकृतरित्या जर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव झालं असेल तर पुन्हा औरंगाबाद पदवीधर मतदारसंघ न राहता त्याचा नावामध्ये बदल झाला पाहिजे, ही मागणी आत्ता मी काल या ठिकाणी जाऊन विभागीय आयुक्तांकडे केली. परंतु हा निर्णय हा राज्याच्या निवडणूक आयोगामध्ये आणि केंद्राच्या निवडणूक आयोगाच्या संमतीने हा होणार असल्यामुळे या विषयातील पुढील सर्व पाठपुरावा आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाकडे आणि केंद्राच्याही निवडणूक आयोगाकडे करणार आहेत. राज्य सरकारने यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाला या नाव बदलण्याच्या विषयामध्ये काही पाठपुरावा केला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
पण अडचण काय आहे किंवा आता काय सांगितलं जातं?
नाही, अडचण काल चर्चेमध्ये असा विषय आला की अशा प्रकारच्या कुठल्याही मतदारसंघाचं नाव हे ज्यावेळी डिलिमिटेशन होतं त्यावेळी त्या पद्धतीचं नाव बदललं जातं, परंतु या पदवीधर मतदारसंघाच्या डिलिमिटेशनचा किंवा अन्य याचा काही आज विषय नाही आहे. तर या मतदारसंघाचं जे काही छत्रपती संभाजीनगर मराठवाडा पदवीधर मतदारसंघ हे करण्याचे आहे ते एक केवळ त्याचा पाठपुरावा न झाल्यामुळे हे राहिलेलं आहे असावं असं आमचं मत आहे आणि त्यासाठीची योग्य ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे.